इथेच लाभेल मनातलं वस्त्रसौख्य. mauli collection या परिपूर्ण भव्य वस्त्र दालनाचे शुभारंभ हरिभक्त परायण प्रकाश महाराज साठे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले.
दोघांच्या समन्वयाने जी माऊली उभा टाकली आहे. आणि तुम्हाला सांगतो, शिरसाट, गावते आणि चवरे शिरसाट.
बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या विशेष उपस्थितीमध्ये आणि केजच्या आमदार नमिताताई मुंदडा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये mauli collection या भव्य वस्त्र दालनाचे उद्घाटन करण्यात आले.
साठे, खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, माननीय
भव्य अशा चार मजली इमारतीमध्ये होलसेल दरात कापड विक्री, ब्रँडेड कंपनीचे रेडीमेड्स, suitingshirting यासह लग्न बस्त्यासाठी हक्काचे माहेरघर असलेल्या माऊली कलेक्शनमध्ये उपलब्ध आहे. केज शहरातील ST बस स्टँडजवळ असलेल्या mauli collection या भव्य वस्त्र दालनामध्ये एक वेळ अवश्य भेट द्यावी अशी विनंती सखाराम प्रभाकर सिरसट आणि जगदीश राम चौरे यांनी 24x7च्या माध्यमातून केली आहे.